तर गुड मॉर्निंग. तर 7ला झोपलो, आता लगेच 9ला उठले, 9:30 वाजले. आता 9ला उठून फटाफट आंघोळ केली, हे चालू केले. आता तिसरा दिवस आहे लग्नाचा. तर या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चालू केले. मम्मीच आहेत. मामी तर 6:30 वाजता आंघोळ केली. आवरा माहीत आहे आम्हाला.
कॅमेरेवाल्याला फोन नको करायला. नावा घ्या का पटापट. नंतर कवा
बाबा चालला. बाबा काय घेऊन चालले तो आता?
देवाचा वाण.
देवाचा वाण घेऊन चालले बाबा. हे बघा, गावात देवारच चालले.
देवाऱ्यात आमच्या कुलदेवा, कुलदेवाच्या
तर चाललं.
इथे आमचे गावदेवाची बैठक आहे.
हा,
आमच्या गावाचा देव बसलेला आहे.
ओके, विकत चालले मस्त आहे की. बाबा चालला, जाऊ दे बाबा. चल बाबा, भेटू आपण नंतर. इकडं काय तर इकडं मोठेसे आहेत, मोठे रंजन मामा आहे, बदलापूरचा बाबा आहे बाबा. तर चला आता मी वापस वरती चाललो. तर काय जिथं बघा आता उंबर बांधायला घेतलंय.
हो, मग 3-3 दिवसे बदलावायला लागतात ना.
समोर.
कसं तुम्हाला?
नाही नाही, लगेच नको, आता आंघोळ करून आली.
बसा इकडे नाही.
टाइम नाही.
तुझं नाव रे काय
काय हात लावून ठेवा त्यांच्या घरी. काही नाही पण लावून ठेवा. हात लावून ठेवा ना, थोडंसं खाली बसून घ्या. हा. रोहन समोर बघा, तू पण आहे. असं जरा
मी अगोदरच साडी लावून ठेवली. मला नव्हतं माहिती. नंतर लावा घ्या परत.
कॅमेऱ्यात नका बघू, तुम्ही करत राहा. शेवटच्या आला कॅमेरा. शेवटचा दादाला लावा. आता तुम्ही तिसरी वेळ पकडून ठेवा.
पाण्यात
वरती घे. रोहन, स्माइल कर,
फिरायला बरं तू करा कसं जमल.
थेट अर्धनारी.
काय ठेवायला लागेल नाही तर साईडला जरा.
धरणी मानसे भरियेल बांसी गे वारे गीता गे वरे मंगड बगडू बागा मायेली बगडू बागा.
आई, आई, आमची आई बदलापूरची आई साहेब गोगल लावून मस्त की बागा कशी बसले. MC stand, MC मावशी आहेत सगळे आईचं. एक गाणी बोला तर चल.
नाही बाबा, गाणी गाणी बोल.
मग
एक मिनिट. टाकला टाकला.
इकडे बघ. रोहन, इकडे बघ.
बघा कसं नाव लिहिलं चावलांचा. आणि इकडं सगळे चावल भरायला घेतले ना आता. आईसे हो माणूस.
आशी तुला सतवाची हिरवा घालावाची जला करावती दे स्वतःला मिथून आई आया उम्याला भरलेली दिन्याला ग द्यावदारीचा पुजारी जला तेराला बालाची माऊली बोलेवा नमाऊलीचे तेराला बालाच्या बहिणी बोलेवा नरे नळोनू ते बोलेवा नाही उतारे नळोनू तेराला बालाच्या वादया बोलेवा बादयाचे लोनू ते माम्या बोलेवा माम्यांचे नानाई लागे काकणाचा दादा सूर्याने काकण पारती बोकला रोतान घेतला हातान
बॅगेत दोन बॅग आहेत, कुठल्या तरी एका बॅगेत सेल आहेत ते आणतो.
बाई, तू अशी इकडे बस, त्याला जागा केली पाहिजे.
पराच्या बेली नमामा चारी तवाच्याला नबाचे चारी नबात घेतला मांडीव नाही रे बाच्या काकण बांधूये डावे आती नाही रे बाच्या काकण बांधू
थांब जरा. हात लावून ठेव जरा, मालेला हात लावून ठेव जरा, मालेला हात लावून ठेव फक्त. हा, इकडे बघा सगळ्यांनी,
केला मला उठू.
इकडे बघा सगळ्यांना, इकडे बघा इकडे.
तो धीरज, मामाचं जेवायला बसल्यात. मिनी पण घेतले जेवायला.
तुम्ही जेवायला या, तोंडाला पाणी सोडू नका नुसतं.
हा,
जेवायला या बरं.
सर्वांना जेवायला बोलव.
बोलवले सर्वांना. निखिल मामा, काय बोलशील?
भूक लागली आता, बोलून आधी जेवून घेतो.
आता पहिला जेवून घे, आम्ही पण जेवून घेतो. जेवून घेतो मस्त. आईच्या पण बसल्यात जेवायला इकडं. आता आम्ही पण जेवतो. तिकडं कसा बसल्यात हे बघा, जेवताय. याला मटण पाहिजे.
या, नाचत नाचत या, नाचत नाचत या. या, नाचत नाचत, हा. हा, इथे लाईनीत उभा राहा एकदा आता.
ना माहिती.
वाऱ्याने परनिली वावुरी कलशी नाये. पाचवा भवारे भवशीले उंबरे नाये. नऊ आम्हा घरी वारले बाल, याया घरी वारले कन्या. आम्हा लागले नावा नवरा सीता अकामो. कारलं चंदनाचं पाट, कारलं पोतियांचं भार. लावलं ना मन ये त्याला. येशी पाशी घालवी त्याला, निघून आलं आपले घरा. कशा वाचून जाते वाया, नाण्या वाचून जाते वाया. माल्या लावल्या चौपाल्या निसनी आरक्या, पेट्या लावल्या चाया. चारो पारो रात्रा दिली, कोंबुऱ्यानी बाकर दिली, सालविंदर पाऱ्या उठली. चुली मोती फुटल्या, आगीवर ठेवली पाण्याची गंगाला. पाणी तिने तापविला, आंघोळ्या तिने सारी येला, अरवा दातवांची रियेला. आचल सर्वर तिने हलविला, सर्वर तिने डुलविला, निजला सर्वर जागा केला. गागर तिने बुरविली, बाय बली उचलिली, अंत पाणी होत माती तिने भिजविली, पायी पायी तुरविली. खरा गुंडा वैली केला, मशेरीचा केला अंथरूण. त्या मातीचा केला आपला, सूर्या किरणी कोमविला. कशा वाचून जाते वाया, चाका वाचून जाते वाया.
सालव्यानी काही केला, माल्या लावल्या चौपाल्या केला गोला, तीनदा केला तीनदा मोरला. त्या मातीचा केला गोला गोला ठेवला चाकाचे मात्याचा पिर. ईश्वराची दांडी काही उतरले आटे नान, काही उतरलं त्या लांतव. बालतीला उतरल्या दूध वनी, काही उतरल्या अनस बानस दावा करा उतरी गावातून जाते वाया. सालविनी काय बोल बोरी दादा, माझ द्यावा लक्ष दामू, मला द्यावा हिरवा पिवला रंगू. रंगू तिने आणि येला आती घेतली.
ही करवली लगेच दमली आमची, लगेच तिचे पाय दुखायला लागले, काय करणार.
घराची निंग गीतावर मग, घरांची निंग अर्चनावर मग. बोट बाल्यात बोट भय कुकू सालविनीचा मन सालवी उभवर काही पारला वर कापची त्याने पेरी येली. 3 दिवसांनी झाला पेर. बोले तुला बोल इन कार्या दादा, माझ द्यावा लक्ष दामू माझा कापू.
टाक आता टिकली लाव त्या रंगाच्या. लाव तेच लाव पटकन तांदूळ दाबून घे आणि अतिशय नाणं उचललं ते फुल मोर घे ना पिकॉक उचल ते पिकॉक तिकडनं.
नाले दुने वर माये नवाट बांधवाची पाये पाटलाच्या घरा देवो बंधू कोणी वाट येते शिप्याचे दुकानी ना बंधू पाटला साधीत बंधूचे ग पाटला माय तर समात गोमे बंधूचा ग पापा दो त्याचे बहिणीला आले सेवा. नवऱ्या रे रोवण बाला नाय रे माऊशान चढती कोणी नायलो कोरे कागदी मांडावा त्यांच्या घरी मोरी मुले त्यांना परते पाठवा. कुंडी आणा कुंडी. नवरे रे रोवण बाला नायर
काय जेवला का दादा? जेवला का? जेवलो ना. तू? आज भाजीच खायला लागते.
आज जेवणाला आमची व्हिडिओ काढायला का नाही आला?
कधी?
काय बोलला म्हणून तो आज.
काल
काल राग आला का? मनावर घेतला.
हो, मनावर घेतला.
नेहमी बोलत जाईल मी.
दादा
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.